कथा शनिदेवाची. ऐका शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे आणि सकाळी जेवण करी. लेकी सुनासुद्धा शेतावर जात. धाकट्या सुनेला मात्र असे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितले की, मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनाकुईची भाकरी कर, तेरंड्याचे बी वाटून ठेव. सुनेने बरे म्हटले. माडीवर गेली, दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनाकुईची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचे बी वाटले नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले. हिला म्हणाले, बाई बाई, माझे सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्याने आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. हिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, तेलाचे चार थेंब घेतले, त्याच्या अंगाला लावले, वाटलेले बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठाने तिला आशीर्वाद दिला, तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपले उष्टे वळचणीला खोचले व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळाने सासू सासरा दीर जावा घरी आले. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतुष्ट झाले. आपल्या घरात तर काही नव्हते व हे असे कशाने आले म्हणून ती म्हणून ते आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेस घरी ठेवले. सगळी माणसे घेऊन तो शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवानी मागच्यासारखे कुष्ठाचे रूप घेतले. ब्राह्मणाच्या घरी आला. मागच्यासारखे मला न्हाऊ घाल, माकू घाल म्हणून म्हणू लागला. ब्राह्मणाची सून म्हणाली, बाबा, आम्ही काय करावे, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, बरे तर मग तुझ्याजवळ असले तरी नाहीसे होईल, असा त्यांनी शाप दिला नि आपण अंतर्ध्यान पावला. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडले नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागली तो तिथं काहीच दिसेना. मग सुनेला रागा भरले. सुनेने झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसऱ्या शनिवार आला. ब्राह्मणाने पुन्हा तिसऱ्या सुनेला घरी ठेवले. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितले. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले. तिने दुसऱ्या जावेसारखं जबाब दिला. देवाने तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्ध्यान पावले. पुढे काय झालं? सासू सासरे घरी आले.
जेवणाची तयारी पाहू लागली तर तिथे काहीच दिसेना. मग सुनेला विचारले. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास घडला. पुढे चौथ्या शनिवार आला. ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेव गलित कुष्ठाचे रूप घेत धरले. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेने पहिल्यासारखे अंगाला तेल लावले, आंघोळ घातले, भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा तिला देवाने आशीर्वाद दिला. तुझा आत्मा देव थंड करील म्हणाला. आपले उष्टे वळचणीला खोचले आणि आपण अंतर्ध्यान पावले. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. मुली मुली आज तू काय केले आहेस? सुनेने सांगितले, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे. सुनेने सांगितले, सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, तोंडी लावायला केनकुईची भाजी आहे. सासू सासऱ्यास आनंद झाला. आपल्या घरात काही नव्हतं आणि इतके सामान कुठून आणलेस? तिने कुष्ठ्याची हकीकत सांगितली. तितक्या सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेले दृष्टीस पडलं. ते सोडून दाखवले. याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिने सांगितले. सासरा म्हणाला, देवाने मुलीला दर्शन दिले. पुढे दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याला त्याचा राग आला. नंतर त्याने तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितले आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातील दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपवास घडला. पुढे सासऱ्याने शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागला. जसा शनिदेव त्यास प्रसन्न झाला तसा तुम्हा हो. ही साठा उताराची कहाणी पाचा उतरी सुपूळ संपूर्ण.